नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. बराच काळ Congress पक्ष केंद्रातल्या सत्तेत नाही आहे. सत्तेत असताना दलाली जोरात होती आणि पैसा ओरपण्याची सवय होती. आता बराच काळ सत्ता नाही आहे, त्यामुळे कितीही पैसा आला तरी तो कमी पडतो अशा प्रकारची परिस्थिती आहे. आणि त्यामुळे Congress ने कंटेंट निर्मितीचा, कंटेंट क्रिएशनचा जोडधंदा सुरू केलेला दिसतो आहे. Congress कडून ज्या प्रचार सामुग्रीची निर्मिती होते, ज्या कंटेंटची निर्मिती होते, त्याचा वापर Pakistan कडून वारंवार होतो आहे. परंतु या जोडधंद्यामध्ये एक खूप मोठा पेच आहे. याच्यासाठी अक्कल लागते आणि ती अक्कल Congress च्या सर्वोच्च नेत्याकडे तर नाहीच आहे आणि उरलेल्या नेत्यांनी त्याच्या चरणी अक्कल गहाण ठेवल्यामुळे त्यांच्याकडे सुद्धा ती उरलेली नाही आहे. आणि त्याच्याचमुळे बहुधा एका आठवड्यामध्ये Congress ने निर्मिती केलेल्या प्रचाराचं दोनदा थोबाड फुटलेलं आहे. Congress नेते अक्षरशः तोंडावर पडलेले आहेत. Congress पक्षाकडे जे उरले सुरलेले तथाकथित विचारवंत आहेत त्याच्यामध्ये Jairam Ramesh हे एक आहेत. Jairam Ramesh हे डावीकडे झुकलेले विचारवंत आहेत आणि ते Rahul Gandhi यांचे मार्गदर्शक म्हणून वावरत असतात. Rahul Gandhi यांच्या भाषणाचे मुद्दे सुद्धा जयराम रमेशच देतात अशा प्रकारची चर्चा आहे. Jairam Ramesh जे सांगतात ते Rahul Gandhi बोलतात, Jairam Ramesh जे लिहून देतात ते Rahul Gandhi वाचतात आणि Jairam Ramesh प्रचाराचे जे मुद्दे Rahul Gandhi ना देतात ते Pakistan ला सुद्धा प्रचंड उपयुक्त वाटायला लागलेले आहेत. आणि त्याच्यामुळे Jairam Ramesh अर्थात Congress चे हे मुद्दे Pakistan ने सुद्धा वापरायला सुरुवात केलेली आहेत. अर्थात Congress चे मुद्दे Pakistan कडून वापरले जातात, त्याचा काही मेहनताना Congress पक्षाला मिळतो की नाही हा संशोधनाचा विषय आहे. ऑपरेशन सिंदूर जेव्हा सुरू होतं तेव्हा Congress नेत्यांनी मीडियाच्या समोर दिलेली जी विधानं आहेत त्याचा पुरेपूर वापर Pakistan च्या लष्करी प्रवक्त्याने केला. Pakistan चे DGISPR Ahmad Sharif Chaudhry यांनी Rahul Gandhi, विजय वडेट्टीवार यांच्या विधानांचे व्हिडिओ सगळ्या जगाला ऐकवले. Congress च्या विधानाचा Pakistan ने पुरेपूर वापर केला, परंतु त्याची Congress ला जरासुद्धा लाज नाही आहे. उलट ऑपरेशन सिंदूरनंतर Congress च्या नेत्यांना प्रचंड जोर आलेला दिसतोय आणि Congress चे नेते एक एक मुक्ताफळं उधळत आहेत आणि ही मुक्ताफळं Pakistan च्या नेत्यांना, Pakistan च्या पत्रकारांना जर गारगार वाटली नाही तरच नवल होतं. Congress ने एक नवा शब्द प्रचलित केलेला आहे आणि तो शब्द म्हणजे सरेंडर मोदी. आणि या शब्दाचा पाकिस्तानी मीडियाकडून, पाकिस्तानी नेत्यांकडून आणि Pakistan च्या पत्रकारांकडून मोठ्या प्रमाणामध्ये वापर केला जातोय. Congress च्या नेत्यांनी पेरलेला सरेंडर मोदी हा शब्द Pakistan चा ज्येष्ठ पत्रकार Hamid Mir याने वापरला. तो कोणत्या संदर्भात वापरला हे मी तुम्हाला नंतर सांगतो. आधी Hamid Mir हे नेमकं काय प्रकरण आहे हे समजून घ्या. Hamid Mir हा Pakistan मध्ये ISIने पोचलेला पत्रकार. ISIमध्ये याचे कनेक्शन इतके तगडे होते की अफगाणिस्तानवर अल कायदाचा जेव्हा बोलबाला होता अफगाणिस्तानमध्ये अल कायदाचा जेव्हा पूर्ण वर्चस्व होतं त्या काळामध्ये या हमीद मीरने ओसामा बिन लादेन आणि आयमन अल जवाहिरी या दोघांच्या मुलाखती घेतल्या होत्या. 2014च्या सुमारास या हमीद मीरचं ISIशी फाटलं. नेमका कशावरून वाद झाला हे माहीत नाही, पण 2014मध्ये हमीद मीरवर हल्ला झाला आणि हा हल्ला ISIने केला अशा प्रकारची चर्चा Pakistan मध्ये होती. 2014 नंतर आज 2025 आहे, 11 वर्षांचा काळ लोटलेला आहे आणि या 11 वर्षांच्या काळामध्ये Hamid Mir Pakistan मध्ये जिवंत आहे आणि तो पत्रकारितासुद्धा करतोय. याचा अर्थ Hamid Mir ISIला शरण गेलेला आहे, ही बाब उघड आहे. याच हमीद मीरने Jairam Ramesh आणि Congress यांनी पेरलेला सरेंडर मोदी हा शब्द उचलला आणि तो वापरला G7 या परिषदेच्या संदर्भात. या परिषदेच्या संदर्भात त्याचं एक विधान खूप व्हायरल झालेलं आहे. या विधानामध्ये हा Hamid Mir म्हणतो की G7 परिषदेचं निमंत्रण Narendra Modi यांना मिळालेलं नाही आहे. म्हणजे 2 दिवसापूर्वीची गोष्ट मी तुम्हाला सांगतोय. या G7 परिषदेचं निमंत्रण Narendra Modi यांना मिळालेलं नाही आहे. सरेंडर मोदी यांचा प्रभाव दिवसेंदिवस कमी होतोय आणि याच्यापुढे तो आणखी आणखी कमी होत जाईल अशी मुक्ताफळं या हमीद मीरने उधळलेली आहेत. यंदाची जी G7 परिषद आहे त्याचं आयोजन कॅनडामध्ये करण्यात आलेलं आहे. कॅनडाकडे या परिषदेचं यजमानपद आहे. 2 दिवसापूर्वीपर्यंत या परिषदेचं निमंत्रण Narendra Modi यांना नव्हतं आणि ते निमंत्रण मिळणार नाही असं गृहीत धरून Pakistan च्या मीडियाने Narendra Modi यांच्या विरोधात एक प्रचार सुरू केला आणि त्या प्रचारासाठी सरेंडर मोदी या शब्दाचा मोठ्या प्रमाणात वापर करण्यात आला. मोदी विरोधी लिखाणाचा Pakistan मध्ये अक्षरशः पूर आला होता आणि त्याच पुरामध्ये Hamid Mir याचं हे विधान सामील आहे. हमीद मीरने सुद्धा या वाहत्या गंगेमध्ये हात धुवून घेतले आणि Narendra Modi यांच्या विरोधात यथेच्छ प्रचार करून घेतला. G7 हा जो आंतरराष्ट्रीय गट आहे त्याच्यामध्ये सामील असलेल्या 7 देशांमध्ये युरोपीय देश आहेत, कॅनडा आहे, अमेरिका आहे. या गटाचा सदस्य भारत नाही आहे, परंतु भारताचं जागतिक राजकारणामध्ये जे महत्त्व आहे, अर्थकारणामध्ये जे महत्त्व आहे, त्याच्यामुळे गेली अनेक वर्ष सातत्याने G7 परिषदेमध्ये भारताला निमंत्रण मिळत आहे. पूर्वी हा गट G8 म्हणून ओळखला जायचा, कारण याच्यामध्ये रशियाचा सुद्धा समावेश होता. परंतु रशियाने जेव्हा क्रिमियावर आक्रमण केलं त्याच्यानंतर रशियाला या गटातून बाहेर काढण्यात आलं आणि या गटाचं नामकरण G7 असं करण्यात आलं. खरं तर जागतिक राजकारणामध्ये या गटाचं आता फार महत्त्व उरलेलं नाही आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हेच म्हणाले होते की G7 आता कालबाह्य झालेला आहे आणि हा गट आता वाढवण्याची गरज आहे. जागतिक राजकारणामध्ये G7 या गटाचं महत्त्व टिकून राहावं म्हणून G7चे सदस्य नसलेल्या जगातील अन्य काही देशांना या परिषदेचं नित्यनियमाने निमंत्रण मिळत असतं. हे असे देश असतात त्यांनी जगाच्या अर्थकारणामध्ये दमदार कामगिरी केलेली आहे आणि त्यामुळे गेली काही वर्ष सातत्याने भारताला सुद्धा या परिषदेचं निमंत्रण मिळत आहे. गेल्या 2 दिवसापर्यंत Narendra Modi यांना या परिषदेचं निमंत्रण नव्हतं आणि ते यापुढेही मिळणार नाही असं गृहीत धरून भारत आणि Pakistan मध्ये Narendra Modi यांच्या विरोधात जबरदस्त प्रचार करण्यात आला आणि या प्रचाराची काही समान सूत्र होती. दोन्ही ठिकाणी अशा प्रकारे मुद्दे मांडण्यात आले की ऑपरेशन सिंदूरनंतर जागतिक राजकारणामध्ये Narendra Modi यांची जी जादू होती ती आता ओसरत चाललेली आहे. जागतिक राजकारणावर मोदींची पकड आता हळूहळू ढिली होते आणि याच्यापुढे ती अधिकाधिक कमी होत जाईल. Hamid Mir आणि Jairam Ramesh हे दोन देशातले दोन लोक, परंतु ते दोघंही एका सुरात बोलत होते. अशा प्रकारे बोलत होते की जणू हे मनमोहन देसाई यांच्या सिनेमातले बिछडलेले भाऊ असावेत. दोघांचे शब्द एक होते, दोघांचे सूर एक होते आणि हा सूर अर्थातच Narendra Modi यांच्या विरोधात होता. G7 परिषदेचं निमंत्रण Narendra Modi यांना मिळणार नाही असं गृहीत धरून Congress नेते Jairam Ramesh यांनी एक्सवर एक पोस्ट अपलोड केली. त्यांना UPAच्या काळाची आठवण झाली, त्यांना डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या नेतृत्वाची आठवण झाली. ते असं म्हणाले की UPAच्या काळामध्ये डॉक्टर मनमोहन सिंग हे या परिषदेचे अविभाज्य घटक असायचे आणि जागतिक धोरणं ठरवताना डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या मतांचा नेहमी विचार केला जायचा. परंतु गेल्या 6 वर्षामध्ये हे प्रथम घडतं आहे की विश्वगुरू Narendra Modi, म्हणजे Narendra Modi यांना टोमणा मारण्यात आलेला आहे की विश्वगुरू Narendra Modi यांना या परिषदेचं निमंत्रण नाही आहे, हे निमंत्रण मिळणारच नाही असं गृहीत धरून Jairam Ramesh यांनी ही पोस्ट केली होती आणि त्याच्यामध्ये असं म्हटलं होतं, हे निमंत्रण न आल्यामुळे परराष्ट्र नीतीमध्ये जो गोंधळ आहे तो उघड झालेला आहे. म्हणजे Jairam Ramesh यांना असं सुचवायचं होतं की जागतिक राजकारणावर भारताचा जो प्रभाव आहे तो मोदी सरकारच्या काळामध्ये कसा कमी कमी होत चाललेला आहे. Jairam Ramesh या पोस्टद्वारे असं सुचवत आहेत की डॉक्टर मनमोहन सिंग यांना जागतिक राजकारणामध्ये प्रचंड प्रतिष्ठा होती, प्रचंड मान होता आणि तो मान आता Narendra Modi यांच्या काळामध्ये त्यांनाही राहिलेला नाही आणि भारताला सुद्धा राहिलेला नाही आहे. वस्तुस्थिती काय होती? डॉक्टर मनमोहन सिंग हे जेव्हा देशाचे पंतप्रधान होते तेव्हा Pakistan सारख्या टुकार भिकार देशाने, जो आज कटोरा घेऊन सगळ्या जगामध्ये भीक मागण्याचं काम करतोय, त्या देशाच्या तत्कालीन पंतप्रधानांनी म्हणजे नवाज शरीफ यांनी डॉक्टर मनमोहन सिंग यांचा उल्लेख देहाती औरत अशा प्रकारे केला होता. एखाद्या खेडवळे बाईप्रमाणे डॉक्टर मनमोहन सिंग हे माझी तक्रार ओबामा यांच्याकडे करत असतात. ओबामा हे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष होते, बराक ओबामा, त्यांच्याबद्दल नवाज शरीफ बोलत होते की माझी तक्रार एखाद्या खेडवळ बाईसारखी डॉक्टर मनमोहन सिंग ओबामाकडे करत असतात. या विधानावरून आपल्या लक्षात येईल की मनमोहन सिंग यांची जगामध्ये किती प्रतिष्ठा होती. खरं तर देशाच्या पंतप्रधानांचा अपमान हा देशाचा अपमान असतो. Congress वाले चवताळून उठले पाहिजे होते, त्यांनी नवाज शरीफ यांना सडेतोड उत्तर दिलं पाहिजे होतं, परंतु Congress वाले तोंडात मळी भरल्यासारखे गप्प राहिले, कारण डॉक्टर मनमोहन सिंग यांचा अपमान हे Congress चं धोरण होतं. सोनिया गांधी यांच्यापासून युवराज Rahul Gandhi यांच्यापर्यंत सगळेच मनमोहन सिंग यांचा अपमान करत होते. लोकाश्रय नसताना पंतप्रधान पदावर बसण्याची ती किंमत होती, त्यामुळे अपमानित होणं ही Congress मध्ये असताना मनमोहन सिंग यांची नियमित अवस्था होती. सगळे Congress वाले मूग गिळून बसले असताना देशामध्ये एका नेत्याने या अपमानाच्या विरोधात गर्जना केली आणि तो नेता होता गुजरातचा तत्कालीन मुख्यमंत्री Narendra Modi. Narendra Modi असं म्हणाले की डॉक्टर मनमोहन सिंग यांचा अपमान हा देशाचा अपमान आहे, हा देशाच्या 125 कोटी लोकांचा अपमान आहे. मोदी त्यावेळी म्हणाले होते की आम्ही देशामध्ये आपसापसात भांडू, एकमेकांना प्रश्न विचारू, परंतु देशाच्या बाहेर जर कोणी देशाच्या पंतप्रधानाचा अपमान केला तर तो आम्ही सहन करणार नाही.
आणि त्यावेळी मोदींनी देशाची प्रतिष्ठा वाचवण्यासाठी, पंतप्रधानपदाची प्रतिष्ठा वाचवण्यासाठी आवाज उठवला होता. ते मोदी आज देशाचे पंतप्रधान आहेत आणि त्यांची मान खाली करण्यासाठी हे काँग्रेसवाले बेशरमपणे Pakistan च्या हातात हात घालून कंटेंट निर्मितीचं काम करतायत, त्यांना एक एक शब्द पुरवत आहेत आणि त्याचा वापर Pakistan कडून घाऊक प्रमाणात केला जातोय. म्हणजे बघा, Pakistan मध्ये ISIने पोचलेला एक पत्रकार Narendra Modi यांचा उल्लेख सरेंडर मोदी करतो. G7 परिषदेचं त्यांना निमंत्रण नाही म्हणून त्यांची टवाळी करतो. Hamid Mir हा ISIचा एजंट आहे. तो जे बोलतो ते Jairam Ramesh आधीच बोललेले असतात. Jairam Ramesh तेच बोलतात जे Rahul Gandhi यांना आवडतं. Rahul Gandhi तेच बोलतात जे Pakistan च्या ISIच्या सोयीचं असतं. म्हणजे Pakistan चे हे प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष दलाल आहेत आणि या दलालांचं तोंड फोडण्याचं काम केलं आहे कॅनडाचे पंतप्रधान मार्क कार्ने यांनी. मार्क कार्ने यांनी Narendra Modi यांना 2 दिवसापूर्वी फोन केला आणि त्यांना G7 परिषदेचं आग्रहाचं निमंत्रण दिलं. आणि गेले काही दिवस Congress पक्षाने आणि Pakistan च्या पत्रकारांनी जो मोदीविरोधी प्रचाराचा धुरळा उडवलेला तो सगळा धुरळा आता या फोन कॉलनंतर वाहून गेलेला आहे. बरं, कॅनडाच्या पंतप्रधानांनी G7 परिषदेचं निमंत्रण देण्यासाठी Narendra Modi यांना फोन केला नसता, या परिषदेचं निमंत्रण भारताला मिळालं नसतं, Narendra Modi यांना मिळालं नसतं, तर भारताची प्रतिष्ठा कमी झाली असती का? Narendra Modi यांचा जागतिक राजकारणामध्ये प्रभाव आहे की नाही हे ठरवणारा निकष म्हणजे G7 परिषदेचं निमंत्रण आहे का? ही परिस्थिती तशी अजिबातच नाही आहे. पंतप्रधान Narendra Modi यांना G7च्या निमंत्रणाची गरज नाही आहे, परंतु G7 या गटाला स्वतःची उपयुक्तता टिकवण्यासाठी भारताची मात्र गरज आहे. कोणाची इच्छा असो नसो, भारताकडे दुर्लक्ष करून जग चालू शकत नाही, कारण हा 140 कोटीचा देश आहे. जगातील चौथ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था, जी लवकरच जगात तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था होणार आहे. जगात मध्यमवर्गीयांची सगळ्यात मोठी संख्या असलेला देश, मध्यमवर्गीयांची सगळ्यात मोठी संख्या म्हणजे सगळ्यात मोठी क्रयशक्ती. या बाजारपेठेकडे दुर्लक्ष करून आपल्या अर्थकारणाच्या पायावर धोंडा मारून घेणं जगातल्या कोणत्याही देशाला परवडणार नाही आहे. भारताचा जो उदय आहे, भारताचा जो विकास आहे, तो जगातल्या कोणत्याही विकसित देशाला सहन होत नाही आहे. ना तो जर्मनीला सहन होत आहे, ना तो फ्रान्सला सहन होत आहे, ना तो अमेरिकेला सहन होत आहे. तरीसुद्धा भारताला टाळून हे देश आपलं अर्थकारण चालू शकत नाहीत आणि या जगाचं राजकारणसुद्धा चालू शकत नाहीत. कालपर्यंत जगातले देश भारताकडे एक बाजारपेठ म्हणून बघत होते, परंतु ऑपरेशन सिंदूरनंतर भारताकडे तंत्रज्ञानाचं किती मोठं सामर्थ्य आहे हे जगाच्या लक्षात आलेलं आहे. एक लष्करी महासत्ता म्हणून भारत उदयाला येतोय. भारत ही अवकाश संशोधन क्षेत्रातली खूप मोठी शक्ती आहे आणि सॉफ्टवेअर पॉवर ही तर भारताची ताकद आहेच. Congress च्या काळातली कणाहीन आणि बोटचिपी परराष्ट्र नीती मोदी सरकारने मोडीत काढली आणि एक स्वतंत्र परराष्ट्र नीती घेऊन देश पुढे जाताना दिसतोय. ही परराष्ट्र नीती सांगते, जे तुमच्या देशाच्या हिताचं असेल तेच तुम्ही करा.
राष्ट्रप्रथम ही नीती या परराष्ट्र धोरणाच्या मागे आहे आणि मोदी सरकारच्या या परराष्ट्र नीतीमुळे आपण अनेकदा अमेरिकेला दुखावलेलं आहे. आपण रशियाकडून तेल विकत घेतो, आपण रशियाकडून लष्करी सामग्री विकत घेतो, हे अमेरिकेला अजिबात खपत नाही आहे. अमेरिकेने ते वारंवार सूचितसुद्धा केलेलं आहे, परंतु आपण त्यांच्याकडे दुर्लक्ष करून रशियाशी आपले जे संबंध आहेत ते अधिक मजबूत करतोय. त्यांच्याकडून तेल खरेदी करणं आपण जारी ठेवलेलं आहे, त्यांच्याकडून शस्त्रास्त्र खरेदी करणं आपण जारी ठेवलेलं आहे. आपण अशा अनेक गोष्टी केलेल्या आहेत आणि त्यामुळे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना कदाचित Narendra Modi यांचा चेहरा आवडत नसेल. Narendra Modi यांच्यामुळे भारताला एकटं पाडण्याचा विचार त्यांच्या डोक्यात येत असेल, अनेक विकसित राष्ट्रांच्या डोक्यात येत असेल. त्यामुळे भारताला एकटं पाडण्याचा विचार 100 वेळा अमेरिकेच्या मनात येत असेल, युरोपातल्या अनेक विकसित देशांच्या मनात येत असेल, परंतु हे प्रत्यक्षात आणणं खूप कठीण आहे, कारण युरोपातील अनेक देशांचं अर्थकारण डळमळीत झालेलं आहे. अमेरिकेची स्थितीसुद्धा वेगळी नाही आहे आणि अशा परिस्थितीमध्ये भारताची त्यांना नितांत गरज आहे. भारताला एकटं पाडणं आज ना युरोपला शक्य आहे ना अमेरिकेला शक्य आहे. गेल्या 10-11 वर्षामध्ये Narendra Modi यांच्या अथक परिश्रमामुळे देशाला एक चमक प्राप्त झालेली आहे आणि ही चमक Congress च्या नेत्यांना कायम खटकत असते आणि त्यामुळे Narendra Modi यांनी केलेल्या कामांचं श्रेय घेणं Congress नेते सातत्याने करत असतात. Jairam Ramesh यांनी अलीकडे तेच केलं. पंतप्रधान Narendra Modi यांच्या हस्ते चिनाब नदीवर बांधण्यात आलेल्या जगातील सगळ्यात उंच पुलाचं उद्घाटन झालं आणि Jairam Ramesh यांनी या कामाचं श्रेय Congress च्या पदरात टाकलं. स्वतःकडे हे श्रेय घेऊन Jairam Ramesh मोकळे झाले. या पुलामुळे जम्मू श्रीनगर हे अंतर कापण्यासाठी पूर्वी जो 16 तासांचा वेळ लागायचा ते अंतर केवळ 4 तासात कापणं शक्य होणार आहे. हा जगातील सगळ्यात उंच पूल आहे. 8 रिश्टर स्केलचा भूकंप झेलण्याची ताकद या पुलामध्ये आहे. हा पूल उभारण्यासाठी भारत सरकारने 14.86 अब्ज रुपये खर्च केलेले आहेत. या पुलाची उंची 359 मीटर उंच, म्हणजे आयफेल टॉवरपेक्षा उंच असा हा पूल आहे. या पुलाचं जे महत्त्व आहे ते खूप मोठं आहे. हे महत्त्व फक्त आर्थिक दृष्टीने नाही आहे, म्हणजे काश्मीरच्या लोकांना याचा जो काही फायदा होणार आहे तो होऊ दे, परंतु लष्कराची जी हालचाल आहे ती अत्यंत वेगवान होणार आहे. अत्यंत कमी काळामध्ये लष्कर LAC आणि LOC वर पोचू शकेल, ही या पुलाची कमाल आहे. जगातील या सगळ्यात उंच पुलावरून जेव्हा पहिली कटारा ते श्रीनगर वंदे भारत धावली तेव्हा Jairam Ramesh यांनी ट्विट केला आणि हे श्रेय Congress च्या पदरात टाकून ते मोकळे झाले. ते असं म्हणाले की डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या कार्यकाळामध्ये या रेल्वेच्या कामाची सुरुवात झाली होती. पण Congress चं हे वैशिष्ट्य आहे, ते नारळ वाढवून एखाद्या कामाचा शुभारंभ करतात आणि नंतर वर्षोनुवर्ष तो प्रकल्प रखडून राहतो. नारळ वाढवण्याच्या पलीकडे काही होतच नाही, कारण त्या कामासाठी पैसेच दिले जात नाहीत. Narendra Modi यांच्या काळामध्ये एक वेगळं चित्र निर्माण झालं. Narendra Modi यांनी नारळ वाढवून ज्या कामाचा शुभारंभ केला त्यांनी त्यांच्याच कारकिर्दीमध्ये त्या कामाला पूर्णत्वास सुद्धा नेलं आणि अशी अनेक कामं सांगता येतील. Narendra Modi यांच्या कार्यकाळामध्ये म्हणजे गेल्या 11 वर्षामध्ये या चिनाब नदीवर जो पूल बांधण्यात येतोय त्या पुलाच्या कामाला प्रचंड गती आली आणि युद्ध पातळीवर हे काम पूर्ण करण्यात आलं. Congress ने या देशावर तब्बल 6 दशकं राज्य केलं. या 6 दशकांच्या काळामध्ये झालेले 3 पंतप्रधान गांधी नेहरू घराण्यातून होते आणि एक पंतप्रधान असा होता जो गांधी नेहरू घराण्याने नियंत्रित केलेला होता. या इतक्या मोठ्या प्रदीर्घ सत्ता काळामध्ये Congress ने जी काही कामं केली त्यांची तुलना जेव्हा Narendra Modi यांच्या कार्यकाळामध्ये झालेल्या कामांशी आपण करतो तेव्हा गेल्या 10 वर्षामध्ये खूप मोठी कामं झाल्याचं आपल्या लक्षात येतं. Narendra Modi यांनी 10 वर्षामध्ये Congress च्या तुलनेने अधिक वेगाने आणि अधिक कार्यक्षमपणे कामं केल्याचं आपल्या लक्षात येतं आणि त्यामुळे Congress नेत्यांना वारंवार मोदी यांच्या कामाचं श्रेय घ्यावं असं वाटतं. Congress च्या नेत्यांचा हा जो आचरटपणा आहे त्या आचरटपणाचं उत्तर अलीकडे भाजपच्या नेत्यांना द्यावं लागत नाही. जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री Omar Abdullah यांनी Congress च्या या आचरटपणाला उत्तर दिलेलं आहे. Omar Abdullah असं म्हणाले, मी शाळेत असताना या प्रकल्पाची चर्चा माझ्या कानावर येत होती, म्हणजे या रेल्वे मार्गाच्या प्रकल्पाच्या कामाची. आज माझी मुलं कॉलेजात आहेत आणि ती कॉलेजमध्ये शिकत असताना पंतप्रधान Narendra Modi यांच्यामुळे हा प्रकल्प पूर्ण झालेला मला दिसतोय.
इस रेल की शुरुआत तब की गई थी जब मैं स्कूल में था. आज मेरे बच्चे भी स्कूल और कॉलेज छोड़ के अब काम कर रहे हैं. आखिरकार हम उस मरहले पे पहुंच गए हैं जबकि वज़ीर आज़म साहब आके यहाँ से उस रेल का उद्घाटन करेंगे और इससे हम सबको फ़ायदा होगा.
Omar Abdullah हे काही भाजपचे नेते नाही आहेत किंवा ते NDAचे घटक पक्षसुद्धा नाही आहेत, परंतु ते Narendra Modi यांची प्रशंसा करताना थकत नाहीत असं चित्र दिसतंय. मेहबूबा मुफ्ती यांनी सुद्धा चिनाब पुलाच्या उद्घाटनानंतर Narendra Modi यांची प्रचंड प्रशंसा केलेली आहे. हा पूल म्हणजे केवळ भारताची शान नाही आहे, ती Pakistan ची नवी डोकेदुखी आहे. कारण या पुलामुळे सीमेवर भारतीय लष्कराची जी हालचाल आहे ती अधिक वेगवान होणार आहे. त्यामुळे Pakistan च्या दृष्टीने त्यांच्या डोक्याला झालेला हा नवा ताप आहे. त्यामुळे Pakistan ला हा पूल सळणं हे उघडच आहे, परंतु Congress ला सुद्धा तो सलतोय, कारण Narendra Modi यांनी तो पूर्ण केलेला आहे. Congress चा हा जो कंटेंट निर्मितीचा जोडधंदा आहे त्या जोडधंद्याचे जे वासे आहेत ते किती पोकळ आहेत हे एका आठवड्यामध्ये दोनदा स्पष्ट झालेलं आहे. एका आठवड्यामध्ये 2 वेळा Congress ची विकेट काढली गेलेली आहे. एकदा ती काढली कॅनडाचे पंतप्रधान मार्क कार्ने यांनी आणि दुसऱ्यांदा ती काढली Omar Abdullah यांनी. कारण Congress चे नेते म्हणजे रिकाम्या मडक्यासारखे आहेत, त्यांच्या रिकाम्या मडक्यामध्ये मेंदू नावाचा प्रकार नाही आहे आणि या रिकाम्या मडक्यातून जो कंटेंट निर्माण केला जातो त्याचे वासेसुद्धा अत्यंत पोकळ आहेत. हा कंटेंट अत्यंत सुमार दर्जाचा आहे. Pakistan चे पत्रकार आणि Congress चे नेते यांचा मिले सुर मेरा तुम्हारा हा जो कार्यक्रम आहे, मोदी विरोधाचा हा जो कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमाबद्दल या व्हिडिओमधून बोललो. या व्हिडिओमध्ये जी काही मतं व्यक्त केली त्याच्यावर तुमच्या भावना काय आहेत कॉमेंट बॉक्समध्ये भरभरून व्यक्त व्हा. आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.